106 ज्ञात आणि कैक साऱ्या अज्ञात हुतात्म्यांचे रक्त सांडून ही मुंबई महाराष्ट्रात आली. पण याच महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते सन्माननीय प्रताप सरनाईक काय अक्कल पाजळत आहेत, ऐका.
ठाणे और मीरा भाईंदर का मेरा मतदार संघ है. जनता से जब भी बात करता हूं तो Pure मराठी में बात करता हूं और मीरा भाईंदर की ओर जाता हूं तो मीरा भाईंदर में एंट्री किया तो मेरे मुंह से ऑटोमेटिक हिंदी लैंग्वेज चालू हो जाती है. आजकल हम लोग ऐसे बोलते हैं कि मराठी मेरी मातृभूमि है, मेरी माँ है, मगर हिंदी हमारी लाडली बहन है, क्योंकि उस लाडली बहन की वजह से आज हम इतने देखो 237 के ओर पे हम आगे आ गए और उनकी माध्यम से, क्योंकि मौसी का हाथ जो है लाडली बहन ने थोड़ा कम कर दिया है. ठीक है, हिंदी तो बोली भाषा बन गई है हमारी मुंबई की. हमारी मुंबई की जो भाषा है, शायद मुझे नहीं लगता है कि इतनी Pure हिंदी रहेगी, क्योंकि हम भी कभी कभी हिंदी बोल देते हैं, मगर बीच में हमारे एक दो वर्ड कभी इंग्लिश आ जाते हैं तो कभी मराठी आ जाते हैं. तो हमारी ये बोली भाषा हम हिंदी को कहते हैं और इसी तरह से हम आगे जा.
ज्या मराठी भाषेला 2000 वर्षांपेक्षा जास्तीचा इतिहास आहे, जी मराठी भाषा जगात भाषेच्या क्रमवारीत 13व्या क्रमांकावर आहे, जगातील 8 कोटी 31 लाख लोक मराठी भाषा बोलतात, ज्या मराठीने आपला डंका जगभर वाजवला, दिल्लीच्या तख्तालाही झुकायला लावलं, ती मराठी भाषा. इतर राज्यात बोली भाषेवर जेव्हा गदा येते तेव्हा तिकडे मातृभाषेच्या बाजूने सर्व उभे राहतात, पण महाराष्ट्रातच मराठीची गळचेपी इथल्याच मंत्र्यांकडून केली जाते. ज्या राज्यात मराठी भाषेचा उगम झाला त्याच राज्यातील राज्यकर्त्यांना ही भाषा नकोशी झाली आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ओंकार कोळपकर आणि आपण पाहत आहात Pure राजकारण. माऊली म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. या आणि अशा अनेक ओव्यांमधून, काव्यांमधून आपल्याला मराठी भाषा उमगते, ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. भारतात एकूण 11 अशा भाषा आहेत ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त आहे आणि यामध्ये नुकताच मराठी भाषेचा समावेश झाला आहे. जगभर 9 राज्ये, 4 केंद्रशासित प्रदेश आणि 113 देशांमध्ये मराठी भाषा बोलली जाते. जगातील 8 कोटी 31 लाख लोक मराठी भाषा बोलतात. एकीकडे शासनाने मराठी भाषा सर्व शासकीय वापरात सक्तीची केली आहे. मुंबई म्हणजे महाराष्ट्राचे हृदय, मुंबई म्हणजे देशाची आर्थिक राजधानी, मुंबई म्हणजे 3 कोटी लोकांचे स्वप्न पूर्ण करणारी मायानगरी आणि येथील मुख्य बोली भाषा म्हणजे मराठी. हिंदी भाषा आता मुंबईची बोली भाषा बनली आहे असे विधान केल्याने याच राज्याच्या मंत्र्यांना आपली भाषा नकोशी वाटते का?
बरं, प्रकरण इथे थांबलेलं नाही. पुढे जाऊन मंत्री महोदय असं म्हणतात की मीरा भाईंदरमध्ये प्रवेश केल्यावर मी हिंदीच बोलतो. खरं तर ज्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे ती गोष्ट अभिमानाने कसे सांगू शकतात, असा प्रश्न इथला मराठी माणूस विचारू लागला आहे. पुढे जाऊन ते म्हणतात, मराठी हमारी मातृभाषा है, लेकिन हिंदी हमारी लाडली बहन है. खरं तर जी भाषा लादली जाते तिला तुम्ही लाडली भाषा कसं म्हणू शकता? बरं, यात एकाला झाकावे आणि दुसऱ्याला काढावे अशी परिस्थिती आहे. याच शिवसेना शिंदे गटातील दुसरे मंत्री किंवा लाडका मंत्री या योजनेचे लाभार्थी मंत्री संजय शिरसाट म्हणतात की जिथे मराठी कळत नाही तिथे त्यांच्याशी बोलताना हिंदीच बोलली पाहिजे. इथे हाच विचार मनात येतो की यांचा बोलवता धनी तरी कोण आहे? असो, हेच मंत्री म्हणतात की याच लाडक्या बहिणीमुळे आम्ही 237चा आकडा पार करू शकलो. मग इथे निवडून येण्याचे श्रेय कोणाला देतात, भाषेला की आणखी कोणाला? हे देखील पाहणे फार महत्वाचे आहे. हे बोलणे कोणासाठी आणि कशासाठी? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना असे विधान करणे म्हणजेच अमराठी मतांना आपल्याकडे वळवून जास्तीत जास्त जागा जिंकणे असा याचा अर्थ होतो का? किंवा पुन्हा मराठी अमराठी वाद पेटवून संजय शिरसाटांचे हॉटेल पुराण जे सध्या ट्रेंडिंगचा विषय आहे ते विषय दाबण्यासाठी असे वक्तव्य केले आहे का? हा सुद्धा प्रश्न इथे उपस्थित होतो. ज्या बाळासाहेबांनी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून शिवसेनेची स्थापना केली, मुंबई महापालिकेसह maharashtra जिंकला, त्यांच्याच विचारांचे वारसदार स्वतःला म्हणून घेणारे हे सारे मराठी भाषा आणि मराठी अस्मिता ठेचण्याचे काम करत आहेत का? शिवसेना शिंदे गटाचे हे मंत्री यांना मराठी भाषेचा इतका तिरस्कार का? मतपेटीच्या राजकारणासाठी का सत्ता उपभोगण्यासाठी? हे नक्कीच पाहावं लागेल. विषय काही असो, पण या गरळ ओकण्यामुळे मतांचा टक्का वाढेल की शिंदे गटाला या निवडणुकांमध्ये फटका बसेल? तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंट करा आणि Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.